Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, दैनिक बहुजन सौरभचा मुख्य संपादक. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज एक फार मोठा धक्का देणारी बाब आली, ती म्हणजे महाराष्ट्र भूषण हा एक मोठा पुरस्कार, ज्याच्यात अडाणीचंही नाव होतं, असा देवेंद्र फडणवीसच्या द्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी चंद्रचूडला दिला आणि तो त्यांनी एक्सेप्ट केला. ज्या पद्धतीने महाराष्ट्रातली सरकार त्यांनी BJPच्या गळ्यात घातली, एवढी लीगल सिस्टीममध्ये असून सर्व सांगितलं की ते सर्व हे होतं, इलिगल होतं, परंतु तुम्ही रिझाईन केलं नसतं. अरे त्या रिझाईनचा आणि त्याचा काही संबंध नव्हता. त्याचा अवॉर्ड म्हणून त्यांना एक मोठा अवॉर्ड मिळालेला आहे, महाराष्ट्रातलं भूषण म्हणून. म्हणजे बदमाशीचं भूषण असं म्हणण्यापेक्षा ते महाराष्ट्राचं भूषण असं झालेलं आहे. ते ऐकून ज्युडिशरीच्या अनेक लोकांना फार धक्का बसला आणि अशा पद्धतीचं अवॉर्ड त्यांनी एक्सेप्ट करू नये असं वाटत होतं, परंतु चंद्रचूड चंद्रचूडच आहे, ते काय करतील त्याचा हे भरोसा नाही. इतका हुशार माणूस एवढं सर्व असताना परंतु तो धर्मांडाच्या मागे किंवा RSSच्या याच्या चुकीच्या मार्गावरती लागून त्यांनी जे काही त्यांची इज्जत होती ती सर्वच्या सर्व गमावल्याचं दिवालय. अनेक व्हिडिओ त्याच्यावरती आलेले आहेत आणि सर्वांनीच त्याची निंदा केली की अशा अशा पद्धतीचा माणूस कसा काय राहू शकतो आणि एवढ्या मोठ्या ज्युडिशरीला राहून महाराष्ट्रामध्ये जो गेम केला त्यांनी आणि एवढ्या मोठ्या लोकांनी निवडून दिलेल्या सत्ताधारी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे च्या गटाला त्यांनी पाडून सर्व हे केलं. हे कारस्थान त्याच्याशिवाय झालं नाही, त्यांच्या मर्जीनुसार झालेलं आहे. आम्ही तर धिक्कारच करू, सर्व जगातले सर्वच लोक त्याचा धिक्कार करायला पाहिजे असा तो प्रकार घडलेला आहे. एक राहुल गांधींनी आता सध्या सेशन सुरू असल्यामुळे राहुल गांधींनी सातत्यानं हल्ला सुरू केलेला आहे की एवढे व्होटिंग वाढले कसे, त्याच्यावरती मात्र सर्वच्या सर्व गप्प. व्होटिंगचं नाव घेतलं की तिकडे सभापती फार इरिटेट होतात, बोलू देत नाही, ऐकत नाही आणि अशा पद्धतीचं सर्वच्या सर्व ते वातावरण पाहून अत्यंत भयानक झालेलं आहे. म्हणजे महत्त्वाचे मुद्देसुद्धा तुम्ही बोलू नका, म्हणजे डिक्टेटरशिप सारखं झालेलं आहे. म्हणजे काय आता मारामाऱ्या करायची की का असं, अशा पद्धतीचं तिथं वातावरण झालेलं आहे. मोदी आपला मस्त बाहेर फिरतोय आरामात, त्याला काय घेणं देणं नाही. RSSने त्याला कठपुतली बनवून ठेवलेलं आहे, ते RSSचेच लोक सांभाळतात, तोच प्रोजेक्ट करतात आणि अशा पद्धतीचं आपल्या देशात काय चाललेलं आहे हे ऐकणं फार भयानक आहे. एक दुसरं म्हणजे स्टारलिंकचे आज पुन्हा एक नवीन आलं आहे. काल एअर एअरटेलसोबत त्यांचा करार झाला होता. आज पुन्हा एक नवीन हे आलेलं आहे की त्यांनी जिओसोबत सुद्धा करार केला. हे अत्यंत काही काही व्हिडिओज इतके भयानक आलेले आहे की मागच्या 2G 3Gच्या याच्यामध्ये घोटाळ्यामध्ये किती किती लाखाचं, करोडोच्या अब्जावधी रुपयाचं जे गव्हर्नमेंटचं नुकसान झाल्याचं जे खूप मारे BJPवाले ओरडत होते आणि सर्व तमाशा झाला, परंतु याच्यामध्ये कुठलंही टेंडरिंग झालेलं नाही. आणि विदाऊट टेंडर ह्या लोकांना कसं काय स्पेक्ट्रमचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले आणि जगात आपल्या देशातली एवढी मोठी आर्थिक स्थिती जी कुठेतरी मजबूत झाली असती ती सर्वच्या सर्व हे केलेलं आहे. आता ते पुढे ऑडिट आणि हे ते हे गोष्टी काय नाही, सत्तेच्या समोर काही होत नाही. आणि डोनाल्ड ट्रम्प तिथे बसलेला आहे ना, त्यांना माहिती आहे की ते काहीही करू शकतात ते म्हणून. अशा रीतीने ते झाल्यामुळे सरकारला फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चारीकडनं कोंडी होते आहे. आर्थिक स्थिती तर अत्यंत भयानक झालेली आहे. शेअर मार्केट पूर्णच्या पूर्ण तुटलं, इंडस बँकचा सत्यानाश झाला, ते पूर्णच्या पूर्ण गुंडाळण्याच्या ह्याच्यात आलेले. असं करत करत आता पुन्हा एनॉर्मस किंवा हे आता डोनाल्ड ट्रम्प सारखे लोक तुमच्या बँकेवरती कब्जा करतील. आता पहिले त्यांनी ट्रान्सपोर्टवरती कब्जा केला, म्हणजे टेलिकम्युनिकेशनवरती कब्जा केला, आता हळूहळू ते करतील आणि जबरदस्तीने तुमचं मार्केट ते हिसकावून तुमच्या उरावर बसून त्यांना जे वाटते ते करतील. पण एक बरं आहे, त्याच्या हिशोबाने कमीत कमी ब्राह्मणवादांवरती काहीतरी अंकुश तर बसेल, कोणीतरी तुमच्या मदतीला येतील. ठीक आहे, तुम्ही त्यांच्या पाया पडा, काय करा, ते ज्यावेळेस ब्रिटिशांच्या काळामध्ये ज्या पद्धतीचा त्यांचा व्यवहार होता त्याच पद्धतीचा आताही सुद्धा त्यांचा व्यवहार राहील. आणि त्याच्यामुळे बस त्यांची त्यांची परंपराच राहिलेली आहे की कोणी असो, जो सत्ताधारी असेल त्याचे पाय पकडायचे आणि इकडे मात्र सर्व लोकांना लाथा मारायच्या, अशी ती वृत्ती आहे. बघू आपण येताना काय होते. पुन्हा एक लिकरवरती जे आता देशात आपल्या विदेशातून ज्या इम्पोर्ट असतात त्याच्यामध्ये 150% दारूवरती टॅक्स आहे, तो मात्र आता त्याच्यावरती अमेरिका अत्यंत चिडलेली आहे. त्यांना वाटते की आम्ही एकदम टॅक्स कमी करा, म्हणजे तिथली जेवढी मॅन्युफॅक्चरिंग आपल्या युनिट्स आहेत, एवढ्या मोठ्या एक्साईज ड्युटीज वगैरे ज्या आहेत त्या सर्वच्या सर्व गुंडाळतील आणि ते जर गुंडाळलं तर त्याच्यामुळे देशाला किती नुकसान होईल आणि पूर्णच्या पूर्ण BJP surrender झाल्यासारखी वागते आहे. म्हणजे असं लोक म्हणतात की आता BJP म्हणजे भारताचा राष्ट्रपती कोण किंवा पंतप्रधान कोण, डोनाल्ड ट्रम्प की नरेंद्र मोदी, अशा पद्धतीच्या घटना झालेल्या आहे. तुम्हाला माहिती आहे की परवा ज्या पद्धतीने शेअर मार्केट्स आणि जे डुबलं आणि इंडस बँकचा जो तमाशा झाला आणि त्याच्यातनं पूर्णच्या पूर्ण डुबली, त्याच्यामध्ये FDI foreign direct investment totally त्याच्यातनं त्यांनी पैसे विड्रॉ केले, त्याच्यामुळे अजूनच आर्थिक स्थिती खराब होण्याची शक्यता आहे. अनेक लोक जिथे SIP मध्ये काही पैसा टाकत होते की बाबा आपल्याला रिटायरमेंटच्या फंडमध्ये काही पैसे मिळतील किंवा त्याच्यातनं आपला उद्धार होईल किंवा आपल्याला अडीअडचणीच्या ठिकाणी पैसे मिळतील, परंतु त्या सर्वच्या सर्व अकाउंट लोकांनी भराभर भराभर क्लोज केलेले आहेत, कारण लोकांचा सरकारवरती अजिबात विश्वास राहिलेला नाही आणि कशात पैसे टाकावे आता हा मोठा प्रश्न झालेला आहे.
त्याच्यानंतर एक असा एक व्हिडिओ आहे की जे आता काँग्रेसमध्ये स्लीपर सेल जे आहेत, जे BJPला सातत्यानं मदत करत आहेत, त्याच्यामध्ये जे केंद्रीय स्तरावरती जे लोक आहेत त्यांच्यावरती आता अनेक लोकांचे व्हिडिओ आहेत की राहुल गांधींनी त्या दिवशी गुजरातमध्ये तर सांगितलं की स्लीपर सेल आमच्या ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्यांची सर्जरी कशी होणार, काय होणार, काय करणार आहेत, प्रोजेक्ट काय राहील, याच्यावरती सर्वांचा डोळे आहे. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. आज दिनांक 13 मार्च 2025. आजची महत्त्वाची बातमी आम्ही लावलेली आहे ती म्हणजे संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद इथे अजंठा वेरूळच्या लेण्या ज्या आहेत तिथे भगवान बुद्धाच्या अत्यंत मोठ्या मूर्त्या आहेत आणि पौर्णिमेच्या याच्यामध्ये अनेक लोक किरणोत्सव अनुभव करायसाठी तिथे जात असतात. यावेळेस मात्र गव्हर्नमेंटनी कोणत्याही पद्धतीचं तिथे तरतूद केलेली नाही. जरी पर्यटन एवढं मोठं पर्यटन स्थळ आहे, परंतु तिथे कोणतीही तिथे बजेट केलेलं नसल्यामुळे यावेळेस तिथे फार मोठी हे होईल अशा पद्धतीची ती बातमी आहे. सरकारी राष्ट्रीय सुरक्षेची तडजोड एक भारत पाक सीमेवरती ऊर्जा प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. तिथे अडाणींनी मोठी जागा सर्व सीमेच्या पाकिस्तानच्या तिथे भागात 1 किलोमीटरच्या आतमध्ये सर्वच्या सर्व त्यांनी ते आपली पकडली आणि तिथे मोठा एक प्रोजेक्ट ऊर्जेचा प्रोजेक्ट लावलेला आहे आणि त्याच्यामुळे आज मंत्रिमंडळात किंवा आज पार्लमेंटमध्ये तो बिल आलं, परंतु त्याच्यामध्ये अनेक लोकांनी काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस आणि अनेकांनी त्याचा विरोध केला, परंतु तरी ते बिल पास झालं. कारण त्याच्यामध्ये असं काही फारसं हे नव्हतं, फक्त विरोध करण्याचा म्हणून होता, कारण सेक्युरिटीचा इश्यू होता. खाजगी कंपन्यांकडून परीक्षांचे नियोजन केले जात असल्याने त्यामधील अपारदर्शकता देवेंद्र फडणवीस, कारण तुम्हाला माहिती आहे की हे जे टेंडर असतात ते टेंडर सर्वच्या सर्व गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात असतात आणि गव्हर्नमेंटचे लोक सर्व जे काही फ्रॉड करतात तर ते सरळ सांगतात की त्यांनी केला, यांनी केला, यांनी केला, अशा पद्धतीचं सोडतात. जेव्हा कॉम्प्युटरनी परीक्षा जातात त्याच्यानंतर त्याची लिस्टिंग होते आणि लिस्टिंग झाल्याच्या नंतर मग तिथे कोणाकोणाला टिपमार्क करून कोणाचे मार्क किती वाढवायचे वगैरे ते प्रायव्हेट ह्याच्यातनं सर्व करतात आणि शक्य होत आहे. आणि एकदा ती शीट मिळाली, कारण आपल्याकडची ज्या परीक्षा होतात त्याचा जर निकाल ताबडतोब तिथल्या तिथे जर मार्कलिस्ट मिळाली तर कमीत कमी तेवढं सांगता येईल की कोणाला किती मार्क मिळाले. पण इथे ज्यावेळेस कॉम्प्युटरच्या थ्रू रिटर्न एक्झाम होते त्याचा निकाल मात्र 10-10 दिवसा 15-15 दिवसात लागतो आणि जो लिस्ट आल्याच्या नंतर त्या लिस्टला वर खाली करण्याचं काम सर्व मंत्री करतात. तिथे ज्या ज्या लोकांची सत्ताधारी आहेत, ज्या ज्या लोकांना घुसवायचं असेल त्या त्या लोकांना त्यांना घुसवतात आणि तीच प्रक्रिया पुन्हा पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये होत असते. अशामुळे अनेक लोकांचं नुकसान होत असते. नॉट म्हणजे SC STचा नाही, SC STचा आहे, परंतु बाकीचे आपले SC STचे लोक जे मेरिट चॅनलमध्ये येतात तेही लोक त्यांच्यात येत नाही आणि फक्त जेवढा रिझर्वेशनचा कोटा आहे तेवढा तुम्हाला देऊन मोकळं करतात, तोंडाला पानं पुसून. अशा रीतीने ते सर्वच्या सर्व होत असते. त्याला अनेक लोकांनी लक्षात त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. आज बिहार येथील महाबोधी महाविहार व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात घ्यावा म्हणून सर्वीकडे आज त्याचे निदर्शनं सुरू होते. आणि रत्नशील बुद्धविहार आदर्शनगर इथून एक मोठा एक धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. नागपूरची बातमी आहे. कालच मुंबईला झालेले कल्याणला मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होता. आज त्याच्याच बाजूला शेजारी बालाजी अर्बनमध्ये तब्बल 6 कोटीचा महाघोटाळा झाल्याची बातमी आहे. बुलढाणा इथे ही एक मोठी बँक आहे आणि सोने मूल्यांकनाच्या बाबतीमधली ती मोठा घोळ आहे, अशा पद्धतीचा आहे. एक युवक काँग्रेस विधिमंडळाला घेराव करणार. यवतमाळची बातमी आहे की यावेळेस पूर्णच्या पूर्ण अनेक लोकांचा मोर्चा निघून तिथे विधिमंडळाला घेराव करण्याचा एक हे प्रस्ताव त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सापकाळ हे सुद्धा त्याच्यामध्ये उपस्थित राहण्याची बाब आहे. ती बातमी आम्ही दिलेली आहे. बिहार येथील उत्पादनावर 100% आयात शुल्क लादण्याचा अमेरिकेचा भारताचा आरोप. म्हणजे भारतातनं जे काही हे होईल त्याच्यामध्ये आता जे 150 आहे तो 100% आयात शुल्क लावण्याचा असा हे आहे. त्याच्यामध्ये ड्रिंक्समध्ये, वाईन्समध्ये किंवा जे काही तिथे इम्पोर्ट होते त्याच्यावरती राहील, किंवा आपणही ते जे तिथे पाठवत असतो, आपल्या इथले इंडियन वाईन्स फार चांगल्या असतात आणि इंडियातनं मोठ्या प्रमाणामध्ये आपण तिथे दारू विकत असतो, त्याच्यावरती ते 100% ते हे लावतील, अशा पद्धतीची बाब आहे. स्मृती दिवस आज स्मृतिशेष माजी आमदार दशरथ पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांचा फार मोठं कार्य आहे, त्याचा आज स्मृती दिवस आहे. जाफर एक्सप्रेसवरील हल्ल्याच्या दुसऱ्या 150 प्रवाशांची सुटका, पाकिस्तानच्या जवळची ती बातमी आहे, पाकिस्तानमधली. तिथे एक बलुचिस्तानमध्ये एका याच्यावरती मोठा हल्ला झाला, 500 लोकांना तिथे अरेस्ट करण्यात आलं, त्याच्यातल्या 150 लोकांची सुटका झाली, अशी ती बातमी आहे. North Nagpur senior citizen forum तर्फे ज्येष्ठ नागरिकांचा जन्मदिवस सोहळा, अत्यंत चांगली प्रथा इथे आहे. एक सिनियर सिटीजनचं झालंच पाहिजे सत्कार, आणि त्याच्यामुळे लोक येऊन चर्चा करतात, वेगवेगळ्या विषयावरती बोलतात आणि नागपूरमध्ये ह्या मोठ्या प्रमाणामध्ये याला प्रोत्साहन मिळते, जेणेकरून आजच्या परिस्थितीबद्दल आपल्या समाजातील अनेक लोक त्याच्यावरती चर्चा करताना तुम्हाला दिसतात. आज पान 2 वरती बघूया, इतरांच्या चुका पाहून शहाणपणाने शिकणे अधिक चांगले आहे. लोकांच्या चुका बघायच्या की यांनी असं केल्यामुळे त्याचं एवढं नुकसान झालं, त्याच्यामुळे त्याच्यातच आपल्याला शिकायला मिळते. महाबोधी विहार वाद आणि त्याच्यावरती आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीने झालं, हा कायदा कसा, हा 1949चा कायदा कसा काय कंटिन्यू राहिला आणि काय नाही. त्यावेळेस मलाही असं वाटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना, हयातीत असताना, परंतु तुम्हाला माहिती असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा 1956 साली घेतली.
आणि त्यावेळेस त्यांना हे माहिती नव्हतं. समजा जर त्यांना थोडासा वेळ मिळाला असता तर त्यांनी सर्व निकाल लावले असते त्यांचे. परंतु 56ला झाले, दीक्षा झाली आपली आणि लगेच मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देहांत झालं आणि त्यांना वेळच नाही मिळाला. नाहीतर आणि त्यांनी कधी ओपनही केलं नव्हतं त्याच्या आधी की मी बौद्ध धम्माची दीक्षा घेईल, नाहीतर त्यांनी त्याचा पहिलेच निकाल लावला असता. अशा पद्धतीची ती बातमी आहे. होळी सण म्हणजे मातृसत्ताचा पराजय. आज ज्या पद्धतीने इथे आर्यने आले आणि DNA report 2001चा आला, त्याच्यामुळं इथे आर्य लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे जंगल जाळणं, त्या लोकांना नुकसान करणं, दारू पिणे, प्राण्याची हत्या करणं अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी इथे आलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे आजच्या ह्या दिवसाचं महत्त्व म्हणजे महत्त्व नसून त्याच्यामध्ये क्रूरता आहे, घाणेरडापणा आहे, असा हा लेख अनंत म्हस्के यांचा आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि चांगला लेख तुम्हाला वाचायला मिळणार. राजकारणाचा धर्म की धर्माचे अधर्म राजकारण अशा पद्धतीचा क्रमशः लेख मुकुंद दखणे यांचा सातत्यानं सुरू आहे कालपासून आजपर्यंत. आजचा बहुधा शेवटचा दिवस आहे. राष्ट्रप्रेम तेच राष्ट्रहिताचे, राष्ट्र धर्माचे पालन करणारे राजकारण होय आणि खरे राजकारणी तेच जे राजकारणाचा धर्म पाळतात. धर्म म्हणजे नेमके काय याच्यावरती प्रश्न आहे. धम्माचा उद्देश काय आणि धम्माचे महत्त्व काय हे नीट न कळल्यामुळे राजकारणाचं आज देशात असहनयुक्त वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा पद्धतीचा हा लेख आहे, अत्यंत मार्मिक आहे, प्रफुल्ल मुकुंद दरणे यांचा. आज त्याच्याच खाली आज आम्ही आदिवासी आदिम समाजाने न्याय कोणाला मागावे, आज आमचे मित्र वामन शेळमाके यांचा हा लेख आणि ते सातत्यानं त्यांच्यावरती सरकारवरती ते हे करत असतात, म्हणजे तुटून पडतात की आदिवासींसाठी तुमचं काय काय योजना आहे. आज त्याच्या शेजारी एक ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण जे भारताच्या महत्त्वाच्या याच्यामध्ये ते राहिलेले आहे. केंद्रात गृहमंत्री होते, अर्थमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, परराष्ट्र मंत्री होते, विरोधी पक्षनेते होते, उप पंतप्रधान होते, आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. त्यांच्यावरती आज त्यांनी जे जे काही केलं, मराठवाडा विद्यापीठ, त्याच्यात कोयना प्रोजेक्ट, पंचशील पंचवार्षिक योजना, त्यांच्यात फार मोठं काम होतं. 1945मध्ये 84मध्ये ते नागपुरात आले होते, त्यांच्यावरती एक मोठा लेख आज उद्धव साबळे यांचा आहे, अत्यंत महत्त्वाचा लेख आहे. आज पान 3 वरती दुःख असावे ओळखीचे अनंतायन, याच्यात ॲडव्होकेट अनंत खेळकर यांनी एक छोटीशी गोष्ट सांगितलेली आहे, फार चांगली आहे की दुःख कोणाला कोणीतरी आजीला विचारतं की दुःख कसं नाहीसं करावं. आजी म्हणते की ते दुःखाचं एक पोत्यात भरा आणि पोत्यात भरून एका ठिकाणी देवाला विचारतात, तर देव म्हणतो की असं असं करा की पोत्यामध्ये भरा आणि तुम्ही जा आणि त्याच्यानंतर एक दुसरं पोतं तुम्ही घेऊन या. त्यावेळेस त्यांच्या लोकांच्या समोर होतं की असं कळते की आता हे बंद पोते आहेत, आता कोणाचं कसं दुःख आहे आम्हाला कसं कळणार. त्याच्यामुळे ते शेवटी असा निर्णय घेतात की जे दुःख आम्हाला माहिती आहे आणि त्याचं निराकरणही आम्ही करू शकतो, म्हणून मग आपलेच पोते घेऊन येतात, परत घेऊन येतात. त्याच्यात एक सुंदरसा लेख तुम्हाला त्याच्यात वाचायला मिळेल. भारतातील स्त्रीवाद याच्यावरती आमचे मित्र सुनील भगत यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा. आज त्यांनी अनेक मुद्द्यावरती हात टाकला आहे. भारतीय महिला साक्षरतेचा दिवस, लिंगभावनानुसार वेतनातील तफावत, नोकरी करणाऱ्या महिलांच्या समस्या, स्त्री सहभागाचा विस्तार अशा अनेक बाबींवरती त्यांनी आज हे करून त्यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज संत चोखामेळावरती एक मोठा एक लेख आलेला आहे सखाराम मनपे यांचा. त्यांनी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक त्यांचा जो ग्रंथ होता तो त्यांना समर्पित केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य मूळचे कोण, ते अस्पृश्य कसे बनले हा ग्रंथ संत चोखामेळा यांना अर्पण केला. अत्यंत महत्त्वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं त्यांना माहिती होतं की त्या एवढ्या परिस्थितीमध्ये त्यांनी संत चोखामेळांनी जे काम केलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की ते 1268मध्ये त्यांचा जन्म झाला होता आणि त्याच्यानंतर त्यांचं जिल्ह्यातील मळवट सोलापूर जिल्ह्यात तेथे 16 मे 1968 रोजी त्यांच्या पित्याने ते नाव सुदामा अशा पद्धतीचं त्याचं वर्णन आहे. निश्चितच हा महत्त्वाचा लेख आहे, तुम्हाला वाचायला आनंद होईल. एक सुधीर शंभरकरचा महाड मुक्ती क्रांतीचा आरंभ बिंदू हे क्रमशः लेख आहे, वाचायला तुम्हाला तीन आवडेल. मागच्याची कंटिन्युएशनमध्ये आहे. <clears throat> पान 4 वरती बघूया. महात्मा फुले शिक्षण संस्थेत सावित्री आई फुले स्मृती दिवस व जागतिक महिला दिवस साजरा झालेला आहे. इंदिरा गांधी महाविद्यालयात सावित्रीबाई फुले यांना आदरांजली देण्यात आली. कळमेश्वरची बाब आहे. महाबोधी महाविहारासाठी आज बैठक नागपूरला झाली होत आहे 20 मार्चला. आंबेडकरी काव्यसंगती कवी संमेलनात विषमतेची लढणाऱ्या कविता अनेक त्याच्यामध्ये अमरावती इथली बातमी आहे. अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संस्कृतीने अरेंज केलेला कार्यक्रम आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशनरी वार्षिक सभा 16 मार्चला नागपूर इथे होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन फार मोठं स्थळ आहे, लष्करी बाग इथे. ते अत्यंत कार्यशील लोक आहेत, सातत्याने ते तिथे कार्यक्रम घेत असतात.
नव उन्मेषण साहित्य सभेमध्ये बहुजन क्रांतिकारक महामानवाच्या विचारांचा जागर झाला, त्याची ती बातमी आम्ही घेतलेली आहे. नागपूरची बातमी. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा वंचिताचा पाठिंबा, वंचित बहुजन आघाडीतर्फे झालेला कार्यक्रम. स्मृतिशेष माजी आमदार दशरथ पाटील यांचा आज 69वा स्मृती दिवस आहे. आज निश्चितच त्याच्यात आज नागपूर इथे दशरथ पाटील म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांनी सातत्यानं मोठं काम केलं आणि इथे जे काही पूर्ण विदर्भ त्यांनी सामान्याचं मोठं काम केलं. त्या काळात ते फार श्रीमंत होते नागपुरात आणि आपल्या विदर्भात. एक विविध संघटनातर्फे महिला दिन साजरा झाला. त्याच्यात प्रामुख्याने निर्धार तर्फे निर्धार महिला पुरस्कार 2025 प्रदान झालं. तथागत बुद्ध विहार समिती, अखिल भारतीय सावित्री ब्रिगेड आणि Theosophical Order of Services Nagpur ही एक संस्था आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. पुन्हा तथागत बुद्ध विहारात सावित्रीबाई फुले स्मृतिदिनी अभिवादन, धम्म अधिष्ठित राजकारण यावर 16 मार्चला व्याख्यान आहे. नागपूरची बातमी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि क्रॉप करून लोकांना पोहोचवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.